माझी संस्कृती भारतीय जनता पार्टीची नव्हतीच. गेल्या सहा महिन्यांपासून मी पार्टी सोडण्याचा निर्णय घेतला होता. सध्या आघाडीमध्ये कोणताही मतभेद राहिला नाहीये. कार्यकर्ते जोमानं कामाला लागले आहेत. जसजशी निवडणूक जवळ येऊ लागली आहे तशी पाचपुते यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. मात्र यावेळी नगरपालिकेवरती आघाडीचाच झेंडा फडकणार यात शंका नाही, असं वक्तव्य आघाडीचे नेते बाबासाहेब भोस यांनी केलं. माझी संस्कृती भारतीय जनता पार्टीची नव्हती. गेल्या सहा महिन्यांपासून मी पार्टी सोडण्याचा निर्णय घेतला. सध्या आघाडीमध्ये कोणताही मतभेद राहिला नाहीये. कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेत. जसजशी निवडणूक जवळ येऊ लागली आहे तशी पाचपुते यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली आहे. मात्र यावेळी नगरपालिकेवरती आघाडीचाच झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, असं वक्तव्य आघाडीचे नेते बाबासाहेब भोस यांनी केलं आहे.
बऱ्याच दिवसापासून मी विचार करत होतो. भारतीय जनता पार्टीमध्ये असताना मला काही माझी संस्कृती भारतीय जनता पार्टीची नव्हती. गेले सहा महिन्यापासून भारतीय जनता पार्टी सोडण्याचा मी विचार करत होतो आणि नवीन सालाच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तो मी निर्णय घेतला. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या आघाडीमध्ये प्रवेश केल्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आता रा राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये कुठलाही मतभेद राहिलेला नाही. सगळे कार्यकर्ते कामाला लागलेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचा सुंदर पॅनल या ठिकाणी बसला आहे. जशी जशी निवडणूक जवळ येत चालली तसं तसं बबनराव पाचपुते यांच्या पायाखालची वाळू घसरली. आता त्यांनी आरोप राजेंद्र नागवडे यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली, उद्या अण्णासाहेब शेलारवर आरोप करायला सुरुवात केली. अध्यक्ष मनोहर पोटे जोपर्यंत त्यांच्याबरोबर होते तोपर्यंत चांगले होते, परंतु आता त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात झाली, उद्या ते माझ्यावर आरोप करतील. पण त्याच पद्धतीने जसंच तसं उत्तर देण्याची आमची तयारी. नगरपालिकेची निवडणूक आणि आरोप मात्र कारखान्याचे करतात, यांना भान राहिलेलं नाही. खऱ्या अर्थाने मनोहर पोटेंनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम गेली अडीच वर्ष नगरपालिकेच्या निमित्ताने या ठिकाणी केले आणि श्रीगोंदा शहरातली जनता इतकी हुशार आहे. या ठिकाणी गेली चाळीस वर्ष मी श्रीगोंद्यात राहतो, तीन विधानसभेला अपक्ष उमेदवारी केली तरी श्रीगोंदा शहरातल्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकला आणि मला खात्री की आघाडीच्या वतीने जो आम्ही पॅ पॅनल केला त्या ठिकाणी अण्णासाहेब शेलार असतील, आमदार राहुल जगताप असतील, आदरणीय राजेंद्र नागवडे असतील, मी आणि माझे सग सगळे सहकारी असतील, सगळे एकजुटीने कामाला लागलेत. आणि मला विश्वास आहे की उद्याच्याला नगरपालिकेवरती आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि जनतेला मला एक विनंती करायची की आता दरेकर सर असतील, बबनराव पाचपुते असतील, त्यांचे सहकारी असतील, यांच्या आरोपावरती कुठल्याही या जनतेने विश्वास ठेवू नये अशा प्रकारची जनतेला मी विनंती करतो. कारण त्याचं एक कारण आहे की निवडणूक आता खऱ्या अर्थाने आघाडीच्या ताब्यामध्ये येत चाललेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे बिनबुडाचे आरोप उद्याच्या काळात करतील, त्याच्यावरती कृपया जनतेने विश्वास ठेवू नये.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.